नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Krish Talk या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत. तर विद्यार्थी मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाकडून अपडेट अत्यंत तात्काळ सर्क्युलर आलेला आहे. तर त्या सर्क्युलरविषयी आपण पाहणार आहोत की अतिवृष्टी व पूर घोषित केलेल्या तालुक्यातील महाविद्यालयीन विद्यार्थ्यांचे परीक्षा शुल्क माफ करण्याबाबत विद्यापीठ निर्णय घेतलेला आहे विद्यापीठाने. तर त्याविषयी आपण सर्व माहिती आपण पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचे विद्यार्थी असाल तर Krish Talk या चॅनल सबस्क्राईब करून विसरू नका, जेणेकरून तुम्हाला बामू विद्यापीठाचे सर्व लेटेस्ट अपडेट माझ्या चॅनलवर तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. तर विद्यार्थी मित्रांनो, लक्षात घ्या की सन 2025-26 म्हणजे जे अतिवृष्टी व पूर घोषित तालुक्यातील महाविद्यालयीन विद्यार्थ्यांचे परीक्षा शुल्क माफ करण्याच्या अनुषंगाने विहित करून दिल्या विद्यापीठ कार्यक्षेत्रातील संलग्नित महाविद्यालये आणि परिसंस्थेतील परीक्षा शुल्क माफीसाठी पात्र विद्यार्थ्यांच्या माहितीचे प्रस्ताव सादर करण्याच्या कळविण्यात आलेले आहे. आणि त्यानुसार जे तुम्हाला सांगायचं झालं तर शुल्क माफीसाठी जे पात्र विद्यार्थ्यांची माहिती संकलन यादी जी आहे ते नोव्हेंबर डिसेंबर 2025करिता विवरणपत्र 1 आणि मार्च एप्रिल 2026 सत्राकरिता विवरणपत्र 2मध्ये सविस्तर माहिती भरून पाठवायची हे कॉलेजला सांगितलेलं आहे. तरी तुम्ही कॉलेजला संपर्क साधायचा आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांची नोव्हेंबर डिसेंबर 25 या सत्रांचे परीक्षा आवेदनपत्र भरलेले आहे व मार्च एप्रिल 2026 या सत्राचे परीक्षा आवेदनपत्र भरणार आहे, या संदर्भीय पत्रानुसार परीक्षा शुल्क माफीसाठी पात्र आहे, अशा सर्व पात्र विद्यार्थ्यांची माहिती विवरणपत्र 1-2मध्ये अन्वये हे कॉलेजला विद्यापीठाकडे पाठवायचं आहे. तर त्यासाठी तुम्ही संपर्क साधायचा आहे, तात्काळ त्याचे माहिती घ्यायची आहे, जेणेकरून तुम्हाला तुमची ऑलरेडी जर तुम्ही एक्झाम फॉर्म भरला असेल तर त्याचीसुद्धा फी विद्यापीठ हे माफ करणार आहे. तर कोणत्याही परिस्थितीत 2025-26मध्ये अतिवृष्टी व पूर घोषित तालुक्यातील पात्र विद्यार्थी सदर योजनेपासून वंचित राहणार नाही याची दक्षता घेण्यात यावी असं विद्यापीठानं कॉलेजला सांगितलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशी ही अपडेट होती. तर तुम्ही जर बामू विद्यापीठाचे जर विद्यार्थी असाल तर तुमची एक्झाम फी ही माफ होणार आहे. त्वरित एवढीच नोटीस आलेली आहे बामू विद्यापीठाकडून. अजून जर कुठली नोटीस आली तर तुम्हाला लवकरात लवकर कळवण्यात येईल. तर त्यासाठी Krish Talk या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. दिलेली माहिती समजली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि जर कुठली अडचण जर येत असेल तर खाली व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका. तर अशीच एक अपडेट घेऊन भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.